आज नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज येड्यावर याचं कारण असं होतं, काही शेतकऱ्यांनी कमेंट केली होती बा तुमचा स्वतःचा प्लॉट दाखवा. तर आपण आज स्वतःचा प्लॉट दाखवत आहे. पण आले पिकाला कांद्याचं बेवड फार हानिकारक असतं, कारण माझं कांद्याचं क्षेत्र होतं, त्यातून भलता माझा प्लॉट बसत होता. तरी आपण थांबवला प्लॉट. जे प्रॅक्टिकल केलं आपण ते पूर्ण थांबवलं आज. आणि त्यातून आज तुम्ही आज प्लॉटची ग्रीनरी बघू शकतात. आणि प्लॉटचे आले प्लॉटचं असं असतं, मॅक्रोन्यूटन वगैरे खतं गीतं आपल्याला व्यवस्थितशीर नियोजन करावं लागतात. आणि त्यातून आपण कमी खर्चात कसं उत्पन्न निघेल ते बघायचं आहे आज. आज आपण याला आपला खर्च कसा वाढलेला आहे आज, कारण आपलं कांद्याचं क्षेत्र असल्यामुळे कांदा बी जमिनीत असतो आणि अद्रक बी जमिनीत असते, त्याच्यामुळे सडीचा जास्त प्रॉब्लेम होतो. तर शक्यतो आपण जमलं तर कांद्या बेवडमध्ये अद्रक घेणं थोडं टाळावा. आणि किमान आपल्याला आता ज्याची अद्रक रिपीट रिपीट 4-5 वर्षाच्या नंतर रिपीट तिसऱ्या वर्षी येत असेल त्या शेतकऱ्यांना जवळपास आता 3 ते 4 5 वर्षाच्या नंतर अद्रक लावण्याचा प्रयत्न करावा. आपण काय म्हणतो बाबा अद्रक आपलं वावर इतकं वाढलं मग आपल्याला आता हे नाही होणार, पण जमीन सतत वल्ली असल्यामुळे अद्रकला मुळकून जास्त होती. त्यातून आपण आता हा प्लॉट बघू शकतात. आज आपण याला इकडे दाखवू शकतो. आज म्हणजे कोणी म्हणत असेल बा तुमचा प्लॉट दाखवा, आज हे फोटो बघू शकता तुम्ही, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. तुम्ही म्हणत असाल आता महाराजाचं नाव काय घेता, महाराजामुळे काय होतं आता हे तुम्ही बघू शकता पूर्ण. आता हे कंद बघा तुम्ही, आता पूर्ण माती उरलेली आहे आणि चांगला खडा बनलेला आहे आज. आता हे महाराजा आहे का, आता हे महाराजाच तुम्ही बघू शकता. आता हे जमिनीतून जमीन फुटवा आणि हे कशी खडे अशी पांगता असा खडा लंबा होतोय. त्यातून मी सांगतो बा, लोक म्हणतात बा GSवाल्याचं प्रोडक्टचं काही मार्केटिंग, आपण मार्केटिंग नाही करत, आपल्याला जे रिझल्ट मिळतात आपण तेच करतोय. आणि सगळ्या शेतकऱ्याला आव्हान करतोय आपण न न खर्च करता आणि शक्यतो कांद्याच्या बेवडमध्ये अद्रक घेणं थोडी टाळावा. मला वाटत होतं बा हे होणार नाही, पण कांद्याच्या बेवडमध्ये 100% मुळकुंज होती. धन्यवाद.